ओम शांती. 4 सप्टेंबर 2005ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे शिक्षे बरोबरच क्षमा आणि रहम देत चला. दुआ द्या आणि दुआ घ्या. बाबा आज मुलांच्या मस्तकावर पवित्रतेच्या रेषा पाहत आहेत, कारण ब्राह्मण जीवनाचा आधार आहे पवित्रता. पवित्रता सुख, शांती, प्रेम, आनंदची जननी आहे. पवित्रता मानवाचा खरा शृंगार आहे. देवता पवित्र आहेत, म्हणूनच माननीय आणि पूजनीय आहेत. बाबांनी मुलांना ब्राह्मण जीवनाचे वरदान दिले आहे. पवित्र भव, योगी भव. आत्मा पवित्र असली की तिची चाल, चलन, चेहरा चमकतो. सर्व मुलांचे आदी स्वरूप पवित्रता आहे. अनादी स्वरूप पण पवित्रताच आहे. माझे अनादी आदी स्वरूप पवित्र आहे ही स्मृती समर्थ बनवते. मी स्वतःही स्वमानमध्ये राहणारी आणि प्रत्येकाला सन्मान देणारी आत्मा आहे. मी नेहमी प्रसन्न आणि संतुष्ट राहणारी आत्मा आहे. बाबांनी मुलांना अनेक खजाने दिले. सगळ्यात पहिला खजाना ज्ञानाचा खजाना. या खजान्याने जीवनात राहत असतानाही दुःख अशांतीपासून मुक्त होता येते. व्यर्थ संकल्प, निगेटिव्ह संकल्प, विकल्प, विकर्मापासूनही मुक्त होता येते. एखादा व्यर्थ संकल्प आला तरी ज्ञानाच्या बळाने विजयी बनता येते.
दुसरा खजाना आहे योग. यामुळे शक्तींची प्राप्ती होते. शक्तींच्या आधाराने सर्व समस्यांवर, विघ्नांवर विजय मिळवता येतो. तिसरा खजाना आहे धारणांचा. यामुळे सर्व गुणांची प्राप्ती होते. चौथा खजिना आहे सेवेचा. सेवा केल्याने ज्यांची सेवा करतात त्यांची दुआ मिळते आणि स्वतःला खुशी मिळते. काही मुलं खजान्यांना प्राप्त करतात, खातात, पितात, मजा करतात आणि संपवून टाकतात. काही मुलं खातात, पितात आणि जमा करतात आणि काही मुलं कार्यात लावतात आणि खजाने वाढवत जातात. खजाने वाढवण्याची चाबी आहे स्वतःसाठी आणि दुसऱ्यांसाठी त्याचा उपयोग करणे. ज्याच्याजवळ हे खजाने आहेत तो नेहमी भरपूर राहीन. नेहमी हा नशा असला पाहिजे की बापाचा खजिना माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. जे मुलं नेहमी खजाने समावून घेतात ते खुश राहतात नेहमीसाठी. परमात्म प्रेम, अविनाशी प्रेम, जे फक्त एका जन्मापुरतेच नाही तर अनेक जन्म प्रेम कायम राहते. कारण ही वेळ संगमयुग, भाग्यवान युग आहे. या संगमयुगातच बापाद्वारा अखंड भाग्याचे वरदान वरसा प्राप्त होतो. भाग्य बनविण्याची सहज विधी अमृतवेलेपासून जो पण मिळेल त्याच्याकडून दुवा घ्या आणि त्याला दुवा द्या. अमृतवेले बापाकडून दुवा घ्या आणि दिवसभर सगळ्यांना दुवा द्या. बाबा वरदान देतात. जर कोणी दुःख देत असेल तरी दुःख घ्यायचे नाही.
बाबा म्हणतात, कोणालाही शिक्षा देण्याची सर्वोत्तम विधी आहे. क्षमाचे रूप बनून शिक्षा द्या, रहमदिल बनून शिक्षा द्या. अशी शिक्षा दिली तर त्याचा प्रभाव पडतो. रहम करण्याची विधी आहे शुभ भावना, शुभकामना. मनापासून बाबा म्हटले की बाबा हजर होतो, कारण बाबा मुलांसाठीच आला आहे. पहिले स्वपरिवर्तन, मग घराचे परिवर्तन, मग विश्वाचे परिवर्तन. घर आश्रम बनायला पाहिजे, घर मंदिर बनायला पाहिजे. मंदिरामध्ये मूर्ती दुआ देण्याचेच कार्य करते. आत्मिक प्रेम द्यायला पाहिजे. मुलांच्या हिम्मतचे एक पाऊल आणि बाबांच्या मदतीचे 1000 पाऊल असतात. ओम शांती.